टेंभुर्णी येथील वडार संघटनेचे नेते राजकुमार धोत्रे यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला होता. अखिल महाराष्ट्राचा वडार समाजाच्या वतीने पोलीस ठाण्याच्या समोर रॅली काढून आंदोलन करण्यात आले. सकाळी 11 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून रॅलीस सुरुवात करण्यात आली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास अभिवादन करून टेंभुर्णी पोलीस ठाण्यासमोर मोर्चेकरी बसून मागण्यांचे निवेदन दिले. वडार समाजाचा ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करावा, वडार समाजाला ॲट्रॉसिटी कायद्यानुसार संरक्षण मिळावे, आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे, मुलांसाठी जिल्हास्तरावर शासकीय वसतिगृह निर्माण करावे, महिलांसाठी व मुलींसाठी सबलीकरणाचा धोरणाचा लाभ मिळावा, जातीचे दाखले व नॉन क्रिमिनल दाखले कॅम्प घेऊन करावे आदी मागण्या करण्यात आल्या. यावेळी वडार समाजाचे नेते राजकुमार बाबा धोत्रे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी अनिल पवार, गणेश देवकर, सागर पवार, रमेश पवार, घोडगे मामा, रामभाऊ वाघमारे, महेंद्र सोनावणे, श्रीकांत मासुळे, प्रकाश ननवरे, समाधान पवार, भरत दळवी, तानाजी पवार, रामभाऊ बनपट्टे, विकास बंदपट्टे, गणेश धोत्रे, महावीर वाजळे, सुनील ओहाळ, कालिदास पवार, सनी पवार, बाळू जाधव, अनिल आरडे, शंभू पवार, शिवाजी पवार, मानेगाव, पिंटू चौगले, माढा, करमाळा व पंढरपूर तालुक्यातील वडार समाजातील कार्यकर्ते आदी उपस्थित होते. यावेळी मागण्यांचे निवेदन मंडल अधिकारी सुजित शेळवणे यांनी स्वीकारले. यावेळी पोलिसांनी बंदोबस्त चोख ठेवला होता. AJ24 Taas News महाराष्ट्रासाठी धनंजय भोसले, टेंभुर्णी प्रतिनिधी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.